तुम्हाला मग पोलीस स्टेशनला फोन करून पण तुम्हाला एवढा वेळ लागतो यायला? किती वेळ लागतो तुम्हाला यायला? हा?
हा मोबाईल त्याचा, ही बॅग.
ह्या मॅडम.
तीन पळाले.
कुठली बस होती?
245 बस होती. 245च्या बसमध्ये 11:15च्या
हो, इकडे ऐका.
प्राप्ती सोसायटीच्या बस स्टॉपला मी चढले आणि आता इथे टेलिफोन एक्सचेंजला मी उतरले. त्याच्यामध्ये यांची तीन जणं समोर जिथे आपण उतरतो त्या तिथे तिघं जण उभे होते. मी त्यांना मागे जायला सांगत होते की मागे जाऊन बसा, बस पूर्ण रिकामी आहे. एक जण हलत नव्हता आणि तेवढ्या वेळामध्ये त्यांनी पर्स कापली. पर्स कापली, मी खाली उतरून चेक केलं, माझी पर्स घेतले. या रिक्षावाल्या अंकलनी मला मदत केली इथपर्यंत धावत यायला. एकाला मी तिकडे पकडलं, त्याच्या ह्याच्यामध्ये काही मिळालं नाही, पण या रिक्षावाल्यांनी त्याला पकडलं आणि त्यांच्या बॅगेमधनं माझी पर्स मिळाली.
ह्याच्याबरोबर जे तीन आहेत.
सोडू नका याला आणि कारण 245 त्याच्यामध्ये नेहमी असतात ते.
त्याचं नाव काय, नाव काय? तुम्हाला नाव काय? अमित.
पूरी गँग हो.
पूरा गैंग है इसका.
पूरा बराबर करा.